नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज नऊ जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आपण चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण पाहत सुरू करतोय आजचे नऊ जूनचे करंट अफेअर. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने भोटी आणि पुरगी भाषांना लडाखच्या अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली आहे? तर ती लडाख राज्याच्या केंद्रशासित प्रदेशाच्या लडाखने काय दिलंय की भोटी आणि पोरगी भाषांना लडाखच्या अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली आहे. अधिकृत भाषा इंग्रजी, हिंदू, उर्दी उर्दू, भोटी, पोरगी पाच भाषांना लडाखच्या अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली आहे. इंग्रजी, हिंदी, उर्दू, भोटी आणि पोरगी. प्रशासकीय वापर, या भाषांचा वापर सरकारी कार्यालय, विभाग आणि सार्वजनिक उपक्रमां उपक्रमांच्या कामकाजासाठी अनिवार्य म्हणजे कंपल्सरी केले. स्थानिक भाषांना प्रोत्साहन, भोटी आणि पोरगी व्यतिरिक्त शीना, ब्रोस्कट, बाल्टी, लडाखी यासारख्या इतर स्थानिक भाषांनाही प्रोत्साहन देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. संस्कृत आणि वारसा जतन, स्थानिक भाषा आणि त्यांच्या समृद्ध संस्कृत वारसाचे जतन आणि विकास करणे हे त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. आणि शिक्षण आणि प्रशासनात उपयोग, अधिकृत भाषांचा वापर शिक्षण, प्रशासकीय नोंदी आणि कायदेशीर प्रक्रियांसह इतर सार्वजनिक व्यवहारामध्ये केला जाईल. म्हणजे आता पाहायला गेलं तर तर लडाखमध्ये एकूण पाच भाषांना लडाखच्या अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. इंग्रजी असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, भोटी असेल आणि पोरगी असेल. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न, जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचे लोकार्पण कोणत्या नेत्याच्या हस्ते करण्यात आले आहे? तर ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्याची लांबी आहे तेराशे पंधरा मीटर लांबी आहे आणि तीनशे एकोणसाठ मीटर उंच मीटर चिनाब नदीतून पुलाची उंची आहे आणि चार त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी कोटी रुपये खर्च आलेला आहे. आणि लोकार्पण सोहळा सहा जून दोन हजार पंचवीस रोजी झाला, पी एम मोदींच्या हस्ते झाला. या पुलावरून कटारा श्रीनगर वंदे भारत ट्रेन धावली आणि उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्ग दोनशे बहात्तर किलोमीटर रेल्वे मार्गाची लांबी आहे. लक्षात ठेवा, सर्वात उंच पूल आहे, तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर आहे. चिनाब नदीसून पुलाची उंची इतकी आहे मित्रांनो. आणि सहा जून दोन हजार पंचवीस रोजी लोकार्पण झाला आणि पहिली ट्रेन धावली कटारा ते श्रीनगर वंदे भारत ट्रेन धावलेली आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न, नॉर्वेजियन ग्रँडमास्टरने जागतिक क्रमांक एक वर असलेल्या मार्क्स मॅग्नस कार्लसनने नॉर्वे चेस टुर्नामेंट पंचवीस मध्ये आपले कितवे विजेतेपद पटकावले आहे? ॲक्च्युली पाहायला गेलं तर या नॉर्वेमध्ये मॅग्नस कार्लसनने चा पराभव झाला होता डी गुकेश यांच्याकडून, तरी सुद्धा पण परंतु जागतिक जी नॉर्वे चेस टुर्नामेंट होती ती मॅग्नस कार्लसनने जिंकलेली आहे. हे सुद्धा आपल्याला तितकंच माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला येतात. आणि त्याचं सातवं विजेतेपद आहे हे पण आपल्याला माहीत असावं. ही स्पर्धा स्टाव स्टावंगर येथे झाली. पाच वेळचा वर्ल्ड चॅम्पियन असलेल्या कार्लसनने शेवटच्या फेरीत नाट्यमय विजय मिळवला आणि या फेरीत अमेरिकन ग्रँडमास्टर फेबियानो कुराआनाने भारतीय बुद्धिबळ डी गुकेश यांचा पराभव करीत तीन गुण मिळवले, ज्यामध्ये कार्लसनने अंतिम विजेतेपद मिळवले. महिला विभागात युक्रेनच्या ॲना मोझी मोझीचूक हिने विजेतेपद मिळवले. चीनच्या लेई तिंगाजी हिला दुसरे स्थान मिळाले, तर भारताच्या कोनेरू हम्पीने तिसरे स्थान पटकवलेले आहे. म्हणजे महिलांमध्ये पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, युक्रेनच्या ॲना मोजू मो मोझीचूक हिने विजेतेपद मिळवलं आणि सेकंड नंबरला लेई तांगजी आणि तिसरा क्रमांक आपल्या भारताच्या कोनेरू हम्पीने घेतलेला आहे. आणि पुरुषांमध्ये पाहायला गेलं तर कोणी जिंकले मित्रांनो? सरळ सरळ मॅग्नस कार्लसनने जिंकलेलं आहे. पुढे चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांब रस्ता बोगदा समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते कसारा दरम्यान सुरू करण्यात आला असून तो किती किलोमीटरचा आहे असा विचारलेला आहे. तो किती किलोमीटरचा आहे? ॲक्च्युली सिम्पलसा विचारले तर लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर तो आठ किलोमीटरचा टोटली आहे. किती? आठ किलोमीटरचा आहे. काय आहे स्थान? नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी ते ठाणे जिल्ह्यात आमने कसारा घाटातून लांबी सुमारे आठ किलोमीटर महाराष्ट्रातील सर्वात लांब रस्ता बोगदा. रुंदी सतरा पॉईंट एकसष्ट मीटर, उंची नऊ पॉईंट बारा मीटर. देशातील सर्वात सर्वाधिक रुंदीचा रस्ता बोगदा हा आहे. लेन तीन लेनचे दुहेरी बोगदे, प्रत्येक दिशेने स्वतंत्र. प्रवासाचा वेळ आठ ते दहा मिनिटं पार होतो. बांधकाम तंत्रज्ञान न्यू ऑस्ट्रेलियन टेनलिंग मेथड म्हणजे एन ए टी एमने बांधलेली आहे. वैशिष्ट्य काय? उच्च दाब जलधुके अग्निशमन प्रणाली, प्रत्येक तीनशे मीटरवर सव्वीस क्रॉस पॅसेज, चांगल्या प्रकाशासाठी फायर प्रोटेक्शन आणि लाईट रिफ्लेक्टिंग भिंती, बोगद्यात ऑक्सिजन, मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट सुविधा सुद्धा आहे. ठीक आहे, आठ किलोमीटरचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पाचवा प्रश्न, कोणत्या राज्याने वंदे गंगा जलसंधारण जन अभियान सुरू केले आहे? कोणत्या राज्याने सुरू केले असा आपल्याला प्रश्न विचारला मित्र हो, लक्षात ठेवा. तर आपल्याला माहीत पाहिजे उत्तर, तर उत्तर आहे राजस्थान राज्याने सुरू केलेलं आहे. जलसंवर्धनासाठी एक महत्त्वाचा पुढाकार घेऊन राजस्थान सरकारने वंदे गंगा जल संरक्षण जन अभियान सुरू केले आहे. या अंतर्गत राज्यभरात पाणी आणि पर्यावरण संवर्धनासाठी विविध कामे केली जातात. ठीक आहे, <clears throat> ज्यामध्ये जलसंधारण संचरणाचे बांधकाम, जलस्रोतांची स्वच्छता, पारंपरिक जलसाठ्याचे पुनर्संचयित आणि त्यांच्या संवर्धनाशी संबंधित कामे यांचा समावेश असेल. त्यासाठी वंदे गंगा जलसंधारण जन अभियान राजस्थान राज्याने सुरू केलेले आहे.
सहावा प्रश्न, प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ व टिंबटिंब यांची पी एम पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा प्रश्न काय विचारलाय की कोणाची प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ ते आणि पी एम यांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवे अध्यक्ष कोण झालेले आहेत आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो. तर उत्तर आहे एस महेंद्र देव यांची निवड झालेली आहे. तर थोडंसं आपण काही डिटेल्स गोष्टी बघूया. इतर अध्यक्ष तर संरक्षण संशोधन विकास संघटना अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत, म्हणजे हे डी आर डी ओचे अध्यक्ष, इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख तपन कुमार डेक्का, भारतीय उद्योग महासंघाचे राजीव मेमानी आणि बावनवे सी जी आय म्हणजे सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश बी आर गवई, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजय विजया किशोर रहाटकर, रेल्वे बोर्डाचे नवे अध्यक्ष सतीश को कुमार, एस बी आयचे अध्यक्ष सी एस शेट्टी लक्षात ठेवा, ब्राह्मोस एक्स एरोस्पेसचे डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी, इस्रोचे प्रमुख व्ही नारायणन, नवे वित्त सचिव अजय सेठी आणि नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्त राजीव गौबा, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष अजय कुमार, सी आर पीचे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह. सगळे अध्यक्ष आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे सातवा प्रश्न, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीनुसार पंचवीस मध्ये भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित राज्य कोणते आहे? तर ते सिक्कीम राज्य आहे असं सांगितलं गेलंय, महिलांसाठी सुरक्षित. राजधानी गंगटोक, मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग, राज्यपाल श्री ओमप्रकाश माथुर. सिक्कीममध्ये कॅगदो नृत्य महोत्सव साजरा केला जातो. सिक्कीमचे पहिले रेल्वे स्टेशन रंगपो, सान सेंद्रिय शेती राबवणारे पहिले राज्य, देशातील पहिले सेंद्रिय मत्स्यपालन केंद्र बनवले बनले आहे. कोण? सिक्कीममध्येच. ओके, पुढं आठवा प्रश्न, अलीकडे कोणी नॅनो झमा झाईम नॅनोझाईम विकसित केले आहे जे अधिक रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास प्रतिबंध करेल? तर लक्षात ठेवा, I I S C Bangalore ने केलेलं आहे. म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मधील संशोधकांनी है ना पल्मानरी थ्रोम्बा इम्बोलिझम पी टी म्हणजेच कोविड एकोणीसशी संबंधित थ्रोम्बोसिस सारख्या परिस्थितीमुळे होणारे असामान्य रक्त गोठणे दुरुस्त करण्यासाठी धातू आधारित नॅनोझाईम विकसित केले आहे. कोण केले? इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बंगळुरूने केलेलं आहे. ठीक आहे, पुढं नववा प्रश्न, राजा खास गाव कोणत्या राज्यातील पहिले सौर मॉडेल गाव बनले आहे? तर ते मित्र हो लक्षात ठेवा, हिमाचल प्रदेश हे राज्य बनले आहे. हिमाचल प्रदेश राजधानी शिमला उन्हाळी असते, धर्मशाळा हिवाळी असते. आणि मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सिंग सुक्खू लक्षात ठेवा, राज्यपाल शिवप्रताप शुक्ला लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि हिमाचल प्रदेश काही पॉईंट बघूया आपण महत्वाचे. ड्रोन धोरणाला मान्यता देणारे मान्यता देणारे देशातील पहिले राज्य, महिलांसाठी एक विशेष आरोग्य कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. हिमाचल सरकारने मुख्यमंत्री सुक्कू शिक्षा योजनेला मंजुरी दिली. फ्लाईंग फेस्टिवल सोळा ऑक्टोबर रोजी हिमाचल प्रदेशातील शिमला येथे जंगा येथे सुरू झाला. हिमाचल प्रदेशातील महिलांसाठी लग्नाचे किमान वय अठरावरून एकवीस करण्यात आले आहे. आणि भारतातील हिमाचल प्रदेश प्रदेशात झालेल्या स्ट्रॉ लेपर्ड सर्वेक्षण दरम्यान पल्लास मांजरीचा पहिला छायाचित्रित छायाचित्रित पुरावा मिळाला आहे. म्हणजे आपण सगळेचे सगळे पॉईंट घेतले मित्रांनो, लक्षात ठेवा याच्यातले, तरी आपण एक कुठलं राज्य आलं तर आपण त्याच्यात विशेष माहिती आपण घ्यायला सुरू करतोय. ठीक आहे. दहावा प्रश्न, भारताच्या टिंबटिंब कालावधीसाठी संयुक्त राष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेच्या सदस्यपदी निवड झाली आहे. तर किती वर्षासाठी निवड झाली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तोही सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान निवड झालेली आहे. आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय आणि शाश्वत विकासांच्या तीन आयामांना पुढे नेण्यासाठी ही परिषद संयुक्त राष्ट्राच्या प्रणालीच्या केंद्रस्थानी आहे. काय काय? आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय शाश्वत विकास. पुढे अकरावा प्रश्न, नॅशनल ॲग्रो रिसमिट पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. ठीक आहे, ओके. बारावा प्रश्न घेतो आपण, लक्षात ठेवा. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे पाच जून रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तेरावा, यंदा निळफुले कृतज्ञता सन्मान पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? कोणाला मिळालेला म्हणजे असा विचारले तर अभिनेते अभिनेता प्रसाद ओक यांना मिळालेला आहे. चौदावा प्रश्न, वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर विटोल्ड बांका यांची निवड झालेली आहे. विटोल्ड बांका, लक्षात ठेवा. पंधरावा प्रश्न पाहतोय, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने कोणत्या योजनेअंतर्गत कचरा निवडणूक गणना ॲप सुरू केले आहे? तर नमस्ते योजना अंतर्गत. पुढे सोळावा, भारत सरकार नवी दिल्लीतील वाणिज्य भवन आयुष्य भागधारक आणि उद्योग संवाद बैठकीदरम्यान आयुष निवेश सारथी पोर्टल कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले आहे? तर उत्तर आहे आयुष मंत्रालयाने लॉन्च केले आहे. सतरावा, आशिया डेव्हलपमेंट बँक म्हणजे एडीबीने भारतीय शहरी पायाभूत सुविधांच्या विकासासाठी किती वर्षाचा आराखडा तयार जाहीर केला आहे? तर पाच वर्षाचा. पुढे जागतिक पर्यावरण दिनी पंतप्रधानांनी अलीकडे पी एम नरेंद्र मोदींनी अलीकडे लावलेल्या रोपाचे नाव काय आहे? तर सिंदूर नाव आहे. रोपाचे नाव काय? सिंदूर. एकोणीस, कोणत्या राज्य सरकारने ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केले आहे? मित्रांनो प्रश्न विचारलाय ग्रेटर ग्रेटर काय फ्लेमिंगो अभयारण्य कोणी सुरू केले आहे? तर तमिळनाडूने सुरू केलं आहे. आणि विसावा प्रश्न, ग्लेन मॅक्सवेलने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली असून तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर लक्षात ठेवा, विचारलाय कोणत्या देशाचा खेळाडू आहे, तर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया देशाचा खेळाडू आहे. आणि आजचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहे भारत, इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की कमेंटमध्ये उत्तर काय असेल. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.